नमस्कार, माझे नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेर. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार. या पुस्तकाना या पुस्तकाचं नाव आहे चतुर कोल्हा वेंधळा बोकडा. या पुस्तकाची किंमत आहे मात्र फक्त शंभर रुपये. या पुस्तकात खूप छान गोष्ट दिलेली आहे. या पुस्तकात एक रंगू नावाचा कोल्हा आणि गप्पू नावाचा बोकड्या या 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 दोघांची गोष्ट दिलेली आहे. चला तर आता मी तुम्हाला ती गोष्ट सांगण्यासाठी सुरुवात करीत आहे. एक एक रंगू नावाचा कोल्हा होता. ते खूप चतुर आणि खूप घमंडी होता. एके दिवशी ते त्या जंगलात असंच फिरत होता, तेव्हा त्याला ए तेव्हा त्याला एक खूप मोठं जांभळाचं झाड दिसलं. त्याला जांभूळ खूप खावेसे वाटू लागले. मग नंतर ते त्या जांभळाच्या झाडापाशी गेला आणि त्यानं झाडावर चढून खूप मोठे जांभूळ तोडले आणि खूप मोठे जांभूळ तोडले आणि मग नंतर आणि मग नंतर त्यानं ते जांभूळ खा खूप मोठे जांभूळ तोडले. मग नंतर त्यानं ते जांभूळ खाली त्याच्या वटीत धरले आणि खाली आणले. खाली आणल्याच्या नंतर त्यानं ते जा समधे जांभूळ खूप म चाव चवीने खाल्ले. त्याला खूप आनंद वाटला की इतके गोड जांभूळ. त्यानं ते जांभूळ खूप खाल्ले. डबल ते झाडावर चढला आणि डबल जांभूळ तोडायला लागला. त्यानं असं करून खूप जांभूळ तोडले. त्याच्यामुळं त्याच्या पो पो त्याला खूप तहान पण लागली होती. मग ते इकडं तिकडं पाणी शोधत होता. त्यानं ते ते त्या जंगलातल्या नदीवर गेला, पण ती नदी पूर्ण कोरडी होती. मग नंतर ते त्या ज मग नंतर ते तसंच त्या जंगलात फिरत होता. इक ते खूप फिरत होता इकडं तिकडं. मग नंतर ते त्या एका झा जंगल एका क ज त्या जंगलात एका एक कुवा होता. त्या कुवाजवळ आला. ते कुवा खूप मोठा होता आणि मग नंतर ते म्हणाला, अरे या कुवा म या या कुव्यात तर खूप मोठं पाणी आहे. चला तर आता आपण या कुव्यातलं पाणी पिऊ आणि आपली तहान भागवू. मग नंतर ते त्या मग नंतर त्यानं काहीच विचार केला नाही की त्या विहिरीची विहिरीची भिंत खूप ओली आहे. मग मग ते त्या विहिरी विहिरीमध्ये उडी खाल्ली आणि त्यानं खूप पाणी पिलं. मग नंतर नंतर त्यानं पाणी पिलं पाणी पिलं आणि मग ते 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 म्हणाला, आता चला वरी चढू. मग ते वरी चढत होता, पण त्याला काय वरी चढता आलं नाही. मग नंतर ते खूप प्रयत्न करत होता, पण काय त्याला वरी चढता आलं नाही. मग नंतर ते मग नंतर ते तर खूप कोणाला आवाज कोणाला आवाज देऊ लागले, मला वाचवा, मला वाचवा. तेव्हा तिथून गप्पू नावाचा गप्पू नाव गप्पू नावाचा बोकडा जात होता. ते त्या त्यानं ते बोकड्यानं आवाज केला म्या. मग त्या ग रंगूला कळलं की आता इथं हे बोकडा आला, बोकडं गप्पू नावाचा बोकडा आला, रंग गप्पू नावाचा बोकडा आला. मग ते रंगूला त्या बोकड्याला खूप आवाज दिला, ए गप ए ए रंग ए गप्पू गप्पू. मग ते गप्पू बोकडा इकडं तिकडं पाहत होता. मग त्याला आठवलं की या विहिरीतून आवाज येत आहे. मग नंतर ते त्या विहिरीजवळ गेला. पण त्या विहिरीजवळ जाऊन बघितलं तर काय, त्या विहिरीमध्ये त्या विहिरीमध्ये ते त्या विहिरीमध्ये ते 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 कोल्हा अटकलेला होता. मग ते त्या विहिरीत गेला आणि ते विहिरीजवळ गेला आणि म्हणाला, तू याच्यात काय करायला, वरी ये. मग ते म्हणाला, अरे प मी इथं पाणी घ्या पाणी प्यायला आलो आणि मज्जा करायला, तू पण ये, तू पण ये या या पा या पाण्यात. मग नंतर ते मग नंतर ते मग नंतर ते ते त्या पाण्यात गेले. मग नंतर बोकडा काय बोकड्या बोकडा खूप बेवकूफ झाला आणि मग नंतर त्यानं काहीच विचार केला नाही आणि त्या त्या विहिरीत त्या उडी मारली उडी मारली आणि मग ते त्याला म्हणाला, अरे हे पाणी तर खूप गोड पण आहे आणि थंड पण आहे, मला हे पाणी खूप आवडलं. मग नंतर ते मग नंतर त्यानं पाणी खूप भरपूर पाणी पिलं त्यानं आणि मग नंतर ते म्हणाला, चला आता आपण वरी जाऊ. मग नंतर बोकडा वरी जायसाठी निघाला. मग नंतर ते अटकला तिथं. चला मित्रांनो, मी तुम्हाला गोष्ट कशी आवडली? धन्यवाद.